आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा इंग्रजी दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यामध्ये व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यामध्ये येणारा शेती संबंधितच सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतांमध्ये तसेच मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. त्यामध्ये हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा अनेक गोष्टींचा समावेश होतो आणि या सर्व गोष्टी सुगडांमध्ये भरून त्या देवाला अर्पण केल्या जातात. या निमित्ताने बायका उखाणे घेतात आणि एकमेकींना तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणतात. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. धनु राशीतून मकर राशीमध्ये हे संक्रमण असल्यामुळे या दिवसाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. हा दिवस दरवर्षी एका उत्सवाप्रमाणे साजरा केला जातो. सूर्याच्या मकर राशीमध्ये प्रवेशाचा तो पहिला दिवस आहे. लीप वर्षांमध्ये एक दिवस जोडल्यामुळे मकर संक्रांतीची तारीख थोडी बदलू शकते. लीप वर्षात 15 जानेवारीला मकर संक्रांत येते, अन्यथा ती 14 जानेवारीला असते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. चला मंडळी, यंदाची संक्रांत सांगते, तुम्ही सर्वांनी ती व्यवस्थितपणे ऐका, जेणेकरून संक्रांतीची माहिती तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे समजेल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री शके 1947ची मकर संक्रांती बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. आणि या दिवशी पौष कृष्ण 11 म्हणजेच काय, पौष महिन्यातल्या कृष्ण पक्षातली एकादशी आलेली आहे, जिचं नाव आहे षटतिला एकादशी. आणि योगायोगाने त्याच दिवशी 2026 या वर्षाची मकर संक्रांतसुद्धा आलेली आहे. तर खूप चांगला योगायोग या दोन्ही दिवसांचा जुळून आलेला आहे. आपण याला दुग्ध शर्करा योगसुद्धा म्हणू शकतो, कारण षटतिला एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाचं फार मोठं महत्त्व असतं. जसं की देवी देवतांना तिळाच्या पाण्याने स्नान घालणं, त्याचबरोबर तिळाचं दान करणं, तिळाचा होम करणे वगैरे. तर खूप चांगला दिवस आहे यंदाच्या संक्रांतीचा. आता आपण संक्रांतीचा पुण्यकाळ जाणून घेऊया. तर बघा, बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळच आहे.
सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे. पायस हा एक खिरीचाच प्रकार आहे किंवा याला आपण खीर म्हणू शकतो. तर ती पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. तिचे वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आता तुमच्यापैकी बरेच जण प्रश्न विचारतील की संक्रांती देवीने किंवा संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असते ते आपण मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकतो का? तर याचं खरंखुरं उत्तर हेच आहे की आपण नक्कीच संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे त्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकतो. जसं की यंदा संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आलेली आहे. पण काही भागांमध्ये अशा रीती पाळल्या जातात की संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं ते आपण परिधान करायचं नसतं. तर प्रत्येक गावच्या चालीरीती, प्रत्येक भागातल्या ज्या काही चालीरीती आपण म्हणू शकतो, रीतिरिवाज ज्याला आपण म्हणतो, तर ते समजा असं असेल की आमच्याकडे नाही, संक्रांती देवी ज्या रंगाचं वस्त्र परिधान करून येते ते आम्ही वर्ज्य करतो, तर तुम्ही वर्ज्य देखील करू शकता. उगाचच आपण नाही नाही परिधान करायचं किंवा नाही नाही परिधान करतच नसतात या वादविवादामध्ये पडल्यापेक्षा तुमच्या भागामध्ये जशी चालरीत असेल तशी तुम्ही दरवर्षाप्रमाणे चालू ठेवू शकता. संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये म्हणजेच पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान, तर त्याबद्दल माहिती अशी दिलेली आहे. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने आपण या दिवशी देऊ शकतो. त्याचबरोबर तिळाचं 6 प्रकारे दान या दिवशी केलं जातं, तेही मी तुम्हाला सांगते. तर त्यातली बरीचशी दानं आपल्याला घरच्या घरीसुद्धा देता येतात. जसं की पहिलं जे दान आहे तिळाचं ते म्हणजे तीळ लेपन. तर आपण काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा लवकर उठतो, आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यापूर्वी आपल्याला आपल्या संपूर्ण शरीराला तिळाचं लेपन करायचं आहे. तर हे सुद्धा एक प्रकारे तिळाचं दानच होतं. तर भाजलेल्या तिळाची पावडर तयार करायची, त्याच्यामध्ये आपलं बेसन पीठ थोडंसं टाकायचं. तुम्ही सुवासाकरिता त्याच्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी टाकून मग ते तिळाचं उटणं बनवू शकता किंवा तुम्हाला जर दूध त्याच्यामध्ये टाकायला आवडत असेल तर दूध टाकू शकता तिळाची पावडर आणि बेसन पीठ याच्यामध्ये. आणि मग ते व्यवस्थित असं मिश्रण तयार करून आपण दिवाळीप्रमाणे तिळाच्या उटण्याचं हे जे स्नान तिळाचं जे लेपन आहे ते मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकतो. म्हणजे गुलाब पाणी, दूध किंवा नुसतं पाणी टाकून जरी आपण तिळाची पावडर आणि बेसन पीठ यांचं उटणं बनवून आपल्या अंगाला लावलं तरी चालतं. घरातल्या सर्वांच्याच आंघोळीच्या वेळा हे तिळाचं उटणं आपण तेथे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रकारचं तिळाचं दान म्हणजे आपण तीळ स्नान करू शकतो. आता सुरुवातीला जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण तिळाचं लेपन करायचं आहे, आपल्या अंगावर तिळाचं उटणं लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून मग त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण मकर संक्रांत हा हिवाळ्यामध्ये येणारा सण आहे. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा उकलते अर्थात उलते आणि मग संपूर्ण त्वचा जी आपल्याला आहे ती कोरडी कोरडी वाटते. तर त्यापासून रक्षण होण्यासाठी अशा पद्धतीने तिळाचं स्नान जे आहे ते आपण करू शकतो. त्याच्यानंतर तिसरं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळ तर्पण. आपण काय करायचं, एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं. तांब्याचा आपला तांब्या असतो ना देवपूजेचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं. त्याच्यामध्ये आपण थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि सगळ्यात पहिल्यांदा सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं, तर आपण पाण्यामध्ये तीळ टाकले, त्याच्यानंतर हळदी कुंकू फूल अक्षता टाकल्या आणि अशा तीळयुक्त पाण्याने तसेच थोडासा गूळ जरी टाकला तरीही चालतं. तर अशा या संपूर्ण मिश्रित पाण्याने आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. महिला जर सूर्यदेवांना अर्घ्य देत असतील तर त्यांनी अर्घ्य देताना पूर्वेकडे तोंड करून म्हणायचं ओम घृणी सूर्याय नमः. त्याचबरोबर पुरुषांनी जर अर्घ्य दिलं तर पुरुषांनी म्हणायचं आहे ओम सूर्याय नमः. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्घ्य देता येतं. त्याचबरोबर दक्षिण दिशेला तोंड करून सुद्धा आपल्याला पितरांच्या नावाने अर्घ्य देता येतं, पण याला शब्द आहे तीळ तर्पण. तर अशा पद्धतीने हे झालं तिळाचं आपलं तिसरं दान. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजे तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो तर त्यांनासुद्धा स्नान आपण तिळाच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आपल्याला मिक्स करायचे आहे. त्याच्यामध्ये आपण एक दोन कापूरवड्या ठेवू शकतो आणि हा कापूर आपल्याला पेटवून द्यायचा असतो, जेणेकरून त्याच्यामधले तीळ जे आहेत तर ते सुद्धा तडतड वाजत जळतील. तर तिळाचा होम करणंसुद्धा आपल्या घरी खूप चांगलं असतं. याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी येत नाही. तर आपण अशा पद्धतीने तिळाचा होम करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते आहे तीळ भक्षण. तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण तीळ घातलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून खाऊ शकतो. याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तिळदान, याला आपण तिळदान म्हणू शकतो. तर कशा प्रकारे तिळदान आपण एकमेकांना तिळगुळ देतो त्यावेळेस काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात, तिळगुळ असेल किंवा तुम्ही तिळापासून जेही पदार्थ बनवाल ते, आणि लहानांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन ते तीळ जे आहेत, तिळगुळ जे आहेत ते भक्षण करायचे असतात. तर नियम व्यवस्थित लक्षात घ्या, मोठ्यांनी लहानांना तिळगुळ द्यायचे, लहानांनी मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि ते तिळगुळ खायचे, अशा पद्धतीने आपल्याला ते करता येतं. तर बघा, तीळ लेपन, तिळाचं स्नान, त्याचबरोबर तीळ तर्पण, तीळ होम, तीळ भक्षण आणि तिळदान अशा प्रकारे 6 पद्धतींनी आपण तिळाचं दान करू शकतो. आणि तिळाचं दान हे फक्त आपण आपल्या घरगुती म्हणजे नातेवाईकांसोबतच केलं पाहिजे असं काही नाही, आपण गोरगरिबांना, गरजू लोकांना देखील तिळाचं दान करू शकतो. त्याच्यामध्ये आपण त्यांना तिळाचे विविध पदार्थ तयार करून वाटले किंवा तीळ आणि गूळ जरी दिले तरी पण चालणार आहे. त्यानंतर बघा, किंक्रांत अर्थात संक्रांतीचा करिदिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आलेला आहे. तर तुमच्या लक्षात आलेला असेल की किंक्रांत म्हणजेच संक्रांतीची कर. या दिवशी बरीचशी कामं वर्ज्य केली जातात, पण या दिवशी बऱ्याच भागांमध्ये लहान मुलांचं म्हणजे साधारणतः एक वर्ष वयापासून किंवा 2 वर्ष वयापासून ते 5 वर्ष वयापर्यंतच्या मुलामुलींचं एक कोडकौतुक करायचं म्हणून बोरन्हाण केलं जातं. तर या बोरन्हाणाची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तर मग तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण करायचं असेल तर तेव्हा करू शकता. अगदी संक्रांतीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला वेळात वेळ काढून बोरन्हाण करता येणार असेल तर तेव्हाही करू शकता. पण ज्यांना कोणाला त्या दिवशी शक्य होणार नाही संक्रांतीच्या दिवशी किंवा किंक्रांतीच्या दिवशी, तर अशा सर्वांनी अगदी संक्रांत किंवा किंक्रांत हा दिवस टाळून त्यानंतर पुढे रथसप्तमीपर्यंत जेवढे दिवस आहे त्यातला कोणताही एक दिवस काढून की ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातल्या लहान मुलांचं बोरन्हाण करणं शक्य होणार आहे तर त्या दिवशी सोयीस्करपणे करून घेऊ शकता. यानंतर संक्रांतीमध्ये न करण्याची कामं, ज्याला वर्ज्य कामं असं म्हटलं जातं, तर आपल्याला काय करायचं नाही आहे या दिवशी? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. आता बघा, आपल्यापैकी प्रत्येकाला दररोज ब्रश केल्याशिवाय म्हणजे दात घासल्याशिवाय होत नाही. त्यामुळे जसा काळ आता बदलत चाललेला आहे त्यानुसार आपण काही नियमांमध्ये सुद्धा बदल केला पाहिजे. या दिवशी जरी असं सांगितलेलं आहे दात घासू नका, तर दात नाही घासले तर आपल्याला दिवसभर ताजंतवानं कसं वाटेल, फ्रेश कसं वाटेल, तर नक्कीच या दिवशी तुम्ही दात घासू शकता. पण मग कठोर बोलणे म्हणजे आता भांड्याला भांडं हे प्रत्येक घरामध्ये लागलं जातं किंवा आपण कुठे नोकरी व्यवसाय करत असू तर तिथेही आपल्याला अनेक लोकांचा सामना करावा लागतो. पण या दिवशी आपल्याला आवर्जून कुणाशीही कठोर बोलायचं नाही आहे. आपण बोललो तर मृदू भाषेमध्ये बोलावं, एवढी काळजी घ्यावी. म्हणजे आपले कुणाशीच भांडणं होणार नाही, वादविवाद या दिवशी टळतील, सण आपण त्यामुळे चांगल्या प्रकारे साजरा करू शकू. वृक्ष गवत तोडणे, तर बघा निसर्गाशी संबंधित हा सण असल्यामुळे आपण या दिवशी वृक्ष, गवत, झाडं झुडपं तोडण्याची कामं अजिबात करू नये. भाज्या जर तुम्हाला आणायच्या असतील तर त्या आदल्या दिवशीच म्हणजे भोगीच्या दिवशी तसंही भाज्यांचं महत्त्व आहे, तर तुम्ही त्यानिमित्ताने शेतातून ते सगळं घेऊन येऊ शकता. ज्यांना बाजारातून विकत आणायचं असतं त्यांच्यासाठी काही अडचण नाही आहे. त्याचबरोबर आपण गाई म्हशींची धार काढणं या दिवशी टाळावं. तर यामध्ये सुद्धा मी तुम्हाला हेच सांगते की आदल्या दिवशी दूध वगैरे काढून ठेवणं हे बऱ्याच जणांना शक्य होत नाही. रोजच्या रोज गाई म्हशींची धार काढणे ही कामं काही शेतकऱ्यांना दररोजच करावी लागतात. तर तुम्ही अगदी संक्रांतीच्या दिवशी धार काढली तरीही चालेल. जुने जे नियम होते त्यावेळेस परिस्थिती कदाचित वेगळी असेल, त्यामुळे त्यांनी आजही याच नियमांना आपल्याला इथे लिहून दिलेलं आहे. पण नक्कीच तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी गाई म्हशींची धार काढली तरीही चालणार आहे, कारण काही काही ज्या गाई म्हशी असतात तर त्या जास्त दूध देणाऱ्या असतात आणि त्यांची वेळच्या वेळी धार काढली नाही तर त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टी नक्कीच करू शकता. कामविषयक सेवन म्हणजेच आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच अजून जे काही मकर संक्रांतीचे नियम आहेत ते आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये नक्कीच ऐकूया, पण आता तुम्ही एवढे जरी लक्षात ठेवले तरीही चालणार आहे. आता मी तुम्हाला जन्म नक्षत्रावरून मकर संक्रांतीची शुभाशुभ फळे सांगते. तर बघा, ज्यांचा जन्म विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्यासाठी या दिवशी प्रवासाचे योग आहेत. त्यानंतर मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका या नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला असेल त्यांच्या वाट्याला भोग आलेले आहेत. त्यानंतर ज्यांचा जन्म पूर्वा भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा, रेवती या नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्या वाट्याला व्यथा आलेल्या आहे. ज्यांचा जन्म अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग, आर्द्रा या नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्या वाट्याला वस्त्रलाभ आलेले आहेत. त्यानंतर ज्यांचा जन्म पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांच्या वाट्याला द्रव्यनाश आलेला आहे, म्हणजे थोडंसं अशुभच हे फळ आहे. त्याचबरोबर ज्यांचा जन्म मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांना विपुल धन मिळण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने ही मकर संक्रांतीची शुभाशुभ फळं दिनदर्शिकेमध्ये दिलेली आहेत. बघा मंडळी, आता मी तुम्हाला मकर संक्रांतीचा थोडासा भौगोलिक संदर्भ समजावून सांगते.
दरवर्षी 21-22 डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या 23.5 दक्षिण या अक्षांशावर लंबरूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. इसवी सनाच्या सुरुवातीच्या वर्षात सूर्य त्याच सुमारास मकर राशीमध्ये संक्रमण म्हणजे प्रवेश करीत असे. त्यामुळे 23.5 दक्षिण या अक्षवृत्ताला मकरवृत्त म्हणू लागले. पुढच्या काळामध्ये सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात 21-22 डिसेंबरलाच होत राहिली तरी पृथ्वीच्या परांचन गतीमुळे सूर्याच्या मकर संक्रमणाची तारीख ही पुढे पुढे जात राहिली. साहजिकच हिंदूंच्या मकर संक्रांती या सणाची तारीख बदलत राहिली. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि सूर्याचे उत्तरायण आधीच म्हणजे 21-22 डिसेंबरला सुरू झालेले असते. अर्थातच त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरूच असते. पृथ्वीवरून पाहिले असता 21-22 डिसेंबरपासून सूर्याच्या उगवण्याची जागा दिवसेंदिवस उत्तरेकडे सरकते. प्राचीन ग्रंथामधलं सूर्याचं उत्तरायणाचं महत्त्व असं दिलेलं आहे. महाभारतामध्ये कुरुवंशाचे संरक्षक भीष्म हे बाणांच्या शय्येवर म्हणजे शरशय्येवर उत्तरायणाची वाट पाहत पडून होते. त्यांना इच्छामरणाचे वरदान होते. ज्या दिवशी उत्तरायण सुरू झाले त्या दिवशी त्यांनी प्राणत्याग केला. भारतीय परंपरेमध्ये उत्तरायणाचा काळ हा दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. आता मकर संक्रांतीबद्दल ज्या काही समजुती आहेत त्याही मी तुम्हाला सांगते. संक्रांत ही एक देवता मानली गेलेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते अशी समजूत प्रचलित आहे. कधी तिचे वाहन हत्ती, कधी गाढव तर कधी डुक्कर असते. मात्र यामागे नेमका काय कार्यकारण भाव आहे हे मात्र कुठेच नोंदवले गेलेले दिसून येत नाही. आता मी तुम्हाला भोगी या सणाची अगदी थोडक्यात माहिती सांगते. मकर संक्रांतीचा आदला दिवस हा महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने साजरा होतो. या हवामानामध्ये उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, यालाच आपण खेंदट किंवा लेकुरवाळी भाजी असंही म्हणतो, किंवा तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे सुद्धा विशेष महत्त्व असते. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो आणि यातल्या पहिल्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं. यंदा मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026ला भोगी आलेली आहे. मकर संक्रांत आहे बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026ला आणि किंक्रांत जी आहे ती आहे गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026ला.
संक्रांतीला आप्तस्वकीयांना तसेच मित्रमंडळींना, लहान मुलांना तिळगुळ, यामध्ये तिळाचे लाडू, वड्या, तिळाचा हलवा आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे सांगून स्नेह वृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जाते. विवाहित महिला या दिवशी आणि या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत हळदी कुंकू करतात. हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमी असतो आणि महाराष्ट्रीयन ज्या स्त्रिया आहेत, मराठी महिला ज्या आहेत, त्या मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. मकर संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जातात. त्याचबरोबर बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाने, पावटे, गाजर अशा शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणामध्ये करतात. तीळ वापरण्यातला दुसरा अर्थ आहे तो म्हणजे स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेह, मैत्री या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी हा त्यातला हेतू. तेव्हा या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वृद्धिंगत करायचा, स्नेह वाढवायचा, जुने संबंध किंवा नवीन स्नेहसंबंध जे आहे ते जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे, हा कार्यक्रम असतो. नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम मकर संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे कौतुक केले जाते. लहान बालकांना सुद्धा मकर संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालणे व त्यांना हलव्याचे दागिने घालणे अशा पद्धती दिसून येतात. चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर ओततात. यामध्ये अलीकडे गोळ्या, छोटी बिस्किटे घालण्याची हौसही दिसते. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेटेसुद्धा घालतात. याला बोरन्हाण अथवा बोरलूट असेही म्हटले जाते. बालकांच्या वयाच्या 5व्या वर्षापर्यंत हे बोरन्हाण केले जाते. आता आपण अजून काही संक्रांतीची जी माहिती आहे ती घेऊया. तर बघा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं आणि त्या दिवशीसुद्धा आपल्याला तीळ घालून स्नान करायचं असतं. आता या दिवशी कोणकोणत्या भाज्या केल्या जातात त्या मी तुम्हाला सांगितल्या. तसेच आपण भोगीच्या दिवसाची जेव्हा माहिती घेऊ त्यामध्ये सुद्धा हे पुन्हा एकदा जाणून घेऊया. पण तुम्हाला त्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगते. मकर संक्रांतीचा सण संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातला हा श्लोक असा सांगतो, जो मी तुम्हाला आता सांगते. संक्रांतो यानी दत्तानी दव्यकव्यानी मानवे तानी नित्यम ददातर्क्यम पुनर्जन्मानी जन्मानी. म्हणजेच याचा अर्थ असा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यकव्य म्हणजे होम हवन करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी 6 प्रकारची दानं कोणती?
कोणती करायची त्याबद्दल मी तुम्हाला जे काही सांगितलं ते तुम्ही आवर्जून करा. आधुनिक काळामध्ये दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आवर्जून व्हायला हवा. या दिवशी घरातील आणि गावच्या मंदिरातील देवीदेवतांना तीळ तांदूळ वाहतात. सुगटामध्ये देखील गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंडे, कापूर, बोरे, द्रव्य, त्याचबरोबर बिब्याचं फूल आणि भागानुसार अनेक गोष्टी ज्या बदलतात त्यानुसार आपल्या भागात जशी पद्धत आहे त्या वस्तू आपण त्या सुगडामध्ये घालून ती सुगडं पूजायची आणि नंतर तीच दान देण्याची पद्धत आहे. तर अशा पद्धतीने मंडळी हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीची अजून काही माहिती तुम्हाला हवी असेल किंवा अजून काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट्स करून नक्की विचारा. आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुढची जी माहिती आहे ती नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ नेहमीच पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.